आपल्याकडं काय नाव तुमचं?
हा रामदास साधू आवारे.
आणि मुलगा आहे ना तुमचा?
माझा मुलगा आहे मुलाचं नाव सूरज रामदास आवारे.
शिक्षण?
शिक्षण बारावी सायन्सनंतर
हां.
डिग बारावी सायन्सनंतर डायरेक्ट डिग्री केली.
हां.
Civil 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 engineer civil branch.
engineer. बरं.
तर त्याची डिग्री पूर्ण झालेली आहे विखे पाटील इंजिनिअरिंग कॉलेज अहिल्यानगर.
आता काय करतो? हां. हं.
या ठिकाणी डिग्री पूर्ण झाली आणि डिग्रीनंतर पी डब्ल्यू डी आणि जिल्हा परिषदचे गव्हर्मेंट कामं कॉन्ट्रॅक्टर आहे तो. चार पाच साडेचार पाच वर्षापासून काम घेतो आहे आणि सुरळीत चाललेले आहेत कामं. एक नगरमध्ये आहे सध्या अहिल्यानगरमध्ये जुना आर टी ऑफिस शेजारी.
हं. हं, हं.
आणि दुसरे जी साईट चालू आहे सध्या आजच्या तारखेची ती श्रीगोंदा तालुक्यामध्ये मोहम्मद बाबा मंदिराची साईट चालू आहे.
हं. बरं.
हं.
एक वार्षिक उत्पन्न सरासरी?
तेरा ते अकरा ते तेरा लाखापर्यंत आहे सरासरी.
बरं. तुम्ही आई काय अपेक्षा आहे तुम्हाला कशी पाहिजे सूनबाई?
माझं नाव शिला रामदास सावरे. मुलगी सुंदर उंच आणि देखणी आणि असं म्हणजे वागणूक व्यवस्थित.
हां. देख बरं. माहेर कुठलं तुमचं?
शेवगाव.
शेवगाव. बरं.
शेवगाव तालुका शेवगाव जिल्हा अहिल्यानगर.
हां, हां.
त्याच्यातच येतं ते.
बरं, बरं. देखणी मुलगी पाहिजे.
देखणी मुलगी आणि मुलीची वागणूक चांगली.
हां, हां, हां. बरं, बरं.
शंभर नंबरी वागणूक ओके पाहिजे. कारण हे शंभर नंबरी वागणूक ओके पाहिजे नाही ते नेटमुळं तर तुम्हाला जास्त स्पष्ट सांगायला नको.
हां? हां.
असं स्पष्ट त्यांना सुद्धा सांगा पार्टीला अशी अपेक्षा आहे पार्टीची.
हां, हां.
वागणूक तर चांगली पाहिजे ना.
हो, हो. नाही ते तर सगळ्याला लागतं संस्कारात मग.
आता मुलगा कसा आहे त्याप्रमाणे म- म्हणजे मुलगी पण पाहिजे ना.
आता मुलगा पहा ना तुम्ही.
हां?
एकदम आता तरी फोटो ते मा तिथं असा हे काय ह्यो टाका ना.
त्याचा फोटो दाखवा ना. दाखवा ना फोटो येऊ द्या फोटो. हां.
ह्यो नाही हा टाका. ते जरा शर्ट फिक्का वाटत हो हां हे घ्या.
हां.
मुलगा आहे तसं त्याप्रमाणेच मुलगी पण पाहिजे.
हां, हां. हे मुलगा वडिलावरच आहे ना?
एकदम हँडसम माझ्यापेक्षा हा, ढेरी नाही काय नाही काय नाही काय नाही एकदम सडपातळ माझ्यासारखाच.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हो.
मुलगा छान आहे, तुम्ही दिसायला चांगले आहेत. सगळं परिवारच चांगला आहे तुमचा. सूनबाई बी तुम्हाला चांगलीच पाहिजे.
चांगलीच पाहिजे.
बरोबर आहे.
एवढ्या वरच्या कुस्त्या केलेल्या आहे अजून जो जोरबीर मारतो मी. पोटबीट सपाट आपलं प्लेनमध्ये याच्यामुळेच आहे ना.
हं, हं, हं.
कुस्तीगीर माणसं आहेत आम्ही.
नाही किती वय आहे तुमचं आता?
माझं वय बा एकसष्ट.
एकसष्ट वाटत नाही तुमचं वय एवढं कमी.
मग मी सांगितलं ना रामदेव बाबा जर हे जर विषय जर संपला ना तर ते वाटणारच नाही.
हां.
पन्नास बाबांचंच वय वाटणार आहे.
हां.
शरीर आपण सांभाळा ना.
हां, हां.
सत्कारला अं, जर्मनीवरून लोक आलते.
हां.
कंपनी मेम ज्यांची कंपनी ते लोक सुप्याला.
सुप्याला.
तर त्यांना वाटत नव्हतं म्हणजे यांची एवढी सर्व्हिस होऊन म्हणजे वय साठ
असं का?
इतकं आपलं तारुण्य त्यांना ओळखलं ना ते जर्मन भाषेत बोलायचे ते मॅनेजर बरोबर.
आहे म्हणून. तर त्यांना आपली मराठी मराठी येत नव्हती इंग्लिशमधून बोलायचे.
हां हां.
ते ज जर्मन भा जर्मनचे जे लोक होते ज्यांनी कंपनी घेतलेली आहे ना ते आपल्या इंडियन मॅनेजमेंट समोर बोलत होते की जर्मन भाषेत की बा ह्या माणसाचं वय तर तो असं दिसत नाही. तुम्ही याला रिटायर रिटायर केलं कसं काय? मग त्यांनी ते माझं ते ह्याचं फाईल लगेच काढले आणि जन्मतारखेचा दाखला दाखवला. मग ते तेव्हा ते एस एस म्हणले. पण तरी संशयितच एस एस म्हणले ते.
हं. ताईंनी तुम्हाला चांगला खाऊ पिऊ घातलं काजू बदाम चांगलं वेळेवर जेवण म्हणून ते तुमची तब्येत आहे.
नाही ना कंपनीत तर मी असंच जायचो.
हा?
कंपनीत नाही नाही.
एकच टाइम होते घरी जेवायला एक टाइम
एकाच टाइम होते का?
कंपनीत कॅन्टीन कं कॅ कॅन्टीन पॉशमध्ये होती आमची.
एक टाइम कंपनी.
असं का?
मग जेव्हा K S P German group.
कोणत्या कंपनीत होते तुम्ही? कुठं?
किर्लोस्करने किर्लोस्कर जी कंपनी होती ना आपले भारतातले जे उद्योगपती होते ना यांनी ती कंपनी विकली.
हां. हां.
जर्मननी घे मेड इन जर्मनी त्यांनी घेतली ती. सुप्याला आहे ती कंपनी आज पण.
आता रिटायर आहे. आता आता मुलगा कमावता मुलगा स्मार्ट आहे तुम्हाला मुलगी सुंदर पाहिजे.
हो.
बरं बरं. चला निश्चित अं, हा <clears throat> मुलगा आहे ना तुमचा?
हो.
हा सरांचा मुलगा आहे. अं, असा सुंदर मुलगा आहे. त्यांना सुंदर मुलगी पाहिजे. सुंदर पाहिजे समजदार पाहिजे आणि परिवाराला धरून चालली पाहिजे. एकुलती एक मुलगी आहे अं, मुलगा आहे त्यांना.
आणि तिची वागणूक वागणूक पण.
आणि बस म्हातारपणाची तीच काठी आहे. तर तर ती काठी व्यवस्थित समजून उमजून घेणारी असावी असं त्यांची अपेक्षा आहे. बाकी गरिबाची श्रीमंताची चालते ना?
ते ते नाही गरिबी गरिबीची असली तरी चालेल फक्त मुलगी जाणीवपूर्वक तिची वागणूक चांगली आहे. दिसायला देखणी बस बाकी दुसरा विषय नाही काय आमचा.
शिक्षण पण पाहिजे ना तिचं.
शिक्षण तर राहणारच ना ते.
तुम्हाला काय शिक्षण पाहिजे?
शिक्षण किंवा बँके क्षेत्रात किंवा कॉलेजवर
सर्व्हिसला जरी असली तरी चालेल.
हां हां.
असं
चालेल चालेल.
ते
डॉक्टर
तुमची माहिती यूट्यूबला इंस्टाला फेसबुकला टाकू ना?
हो हो हो.
काय अडचण आहे?
काहीच अडचण नाही.
मग तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस ऐंशी पंचवीस एकोणऐंशी.
हां. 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 ज्याला देखणा मुलगा पाहिजे आणि बिझनेसवाला चालतो ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील किंवा तुम्हाला डॉक्टर बी चालेल.
डॉक्टर असली तरी चालेल. हो.
नाही डॉक्टर चालन कॉलेजवर प्रोफेसर चालेल
हां.
बँकेत.
इंजिनिअरिंग क्षेत्रा क्षेत्रातली असली तरी चालेल किंवा मग बी फार्मसीमधली मेडिकल क्षेत्रातली.
हां. बरं बरं.
मेडिकलमध्ये सर्व्हिस वगैरे का करणारी असली किंवा बा ज्या आपल्या मेडिकल कंपन्या आहेत तिथं त्यांना ते एम फार्मसीवाले त्याला ते एक स्थळ पण आलेलं होतं आम्हाला एम फार्मसी. पण ते त्यांची ती धार्मिक अडचण आहे ना देवाकडं ते दोघांना शनी निघाले म्हणून ती पार्टी काय बोलली नाही.
हां. हां. चालेल तुमची ही माहिती आपण यूट्यूबला इंस्टाला टाकू.
आणि मुलगा
ज्यांना आवडली ते तुमच्याशी कॉल करतील. अधिक माहितीसाठी माझा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी.
मुला त्याचा फोन आला काय म्हणतात?
घ्या ना.